हॅलो मित्रांनो, India versus England test series, त्याची तिसरी टेस्ट, थर्ड टेस्ट ही उद्यापासून म्हणजे 10 जुलैपासून सुरू होणार आहे आणि ती होणार आहे आयकॉनिक लॉर्ड्सच्या ग्राउंडवर. लॉर्ड्सच्या ग्राउंडवर ती होणार आहे. आता Lords वर Team India चा जो टेस्टमधला परफॉर्मन्स आहे तो कसा आहे? आता बघायला गेलं तर ओव्हरऑल इंडियाचा जो रेकॉर्ड आहे Lords वर तो तसा चांगला नाही. Team India ने जास्त टेस्ट या हरलेल्या आहेत आणि कमी टेस्ट या जिंकलेल्या आहेत. 1932पासून Lords वर Team India ने खेळायला सुरुवात केली आणि 1932पासून आतापर्यंत Team India ने 19 मॅचेस खेळलेल्या आहेत Lords वर, 19 टेस्ट मॅचेस. आणि 19पैकी आतापर्यंत फक्त 3च टेस्ट मॅचेस इंडियाला जिंकता आलेल्या आहेत आणि 12 टेस्ट मॅचेस इंडिया हरलेली आहे आणि 4 टेस्ट मॅचेस या ड्रॉ झालेल्या आहेत. आता सगळ्यात पहिले Team India ने 1986मध्ये Lords वर टेस्ट मॅच जिंकली होती. या टेस्ट मॅचमध्ये दिलीप वेंगसरकर यांची सेंचुरी, चेतन शर्माचे 5 विकेट, मनिंदर सिंग, कपिल देव यांचा सुद्धा चांगला परफॉर्मन्स होता आणि त्यांच्या परफॉर्मन्समुळे पहिल्यांदा 1986मध्ये Team India ने Lords वर टेस्ट मॅच जिंकली. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा Team India ने Lords वर टेस्ट मॅच जिंकली ती 2014मध्ये, म्हणजे 30 वर्षानंतर. महेंद्रसिंग धोनी तेव्हा कॅप्टन होता. अजिंक्य रहाणेची सेंचुरी, मुरली विजयचे 95 रन्स, ईशांत शर्माचे 7 विकेट, भुवनेश्वर कुमारचे 6 विकेट हे काही चांगले परफॉर्मन्स होते. त्याच्यामुळे Team India Lords वर दुसऱ्यांदा मॅच जिंकू शकली होती. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा Lords वर Team India test match जिंकली ती 2021मध्ये. विराट कोहली तेव्हा कॅप्टन होता आणि ही तीच मॅच आहे जेव्हा त्याचं जे फेमस स्पीच आहे 60 overs of hell, 60 overs of hell म्हणजेच जे 60 ओव्हर असतील इंग्लंडसाठी ते सर्वात चॅलेंजिंग असतील, खराब असतील. या मॅचमध्ये रोहित शर्मा, KL Rahul यांच्या 50 होत्या. तसंच मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह, मोहम्मद शमी यांच्यासुद्धा बॉलिंगचे चांगले परफॉर्मन्स होते. त्यामुळे तसं बघायला गेलं तर ओव्हरऑल रेकॉर्ड जो आहे इंडियाचा Lords वर तो खराब आहे, पण मागच्या 10 वर्षामध्ये 3 पैकी 2 टेस्ट मॅचेस जिंकल्यासुद्धा आहे. आता सेकंड टेस्ट मॅच जी होती इंडिया आणि एजबस्टनची, ती जबरदस्त जिंकली होती. पहिल्यांदा एजबस्टनच्या ग्राउंडवर Team India test match जिंकली. त्याच्यामुळे जी थर्ड टेस्ट आहे Lords वरची ती सुद्धा Team India कडे जिंकण्याचे बेस्ट चान्सेस आहेत.